दारुड्या पतीने किरकोळ कारणावरून पत्नीला लाकडी दांड्याने केलेल्या बेदम मारहाणीत पत्नीचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना पैठण तालुक्यातील आपेगाव येथे घडली असून घटनेनंतर आरोपी फरार होण्याच्या प्रयत्नात असताना पैठण पोलिसांनी त्यास गोपेवाडी शिवारात पाठलाग करून गजाआड केले. या दुर्दैवी घटनेमुळे तीन चिमुकल्यांचे छत्र हरपल्याने गावकऱ्यात हळहळ व्यक्त होत आहे. पैठण तालुक्यातील आपेगाव येथील रहिवासी आरोपी ज्ञानेश्वर भगवान प्रभाणे यांचा विवाह मनीषा हिच्याबरोबर सात वर्षापूर्वी झाला होता. या दंपत्याला तीन लहान मुले आहेत. आरोपी ज्ञानेश्वर दारू पिऊन सतत पत्नी मनीषाला मारहाण करीत असे. ज्ञानेश्वर याने दारूच्या नशेत तर होऊन मनीषाला लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली. यात तिचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती गावचे पोलीस पाटील संजय गडकर यांनी पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र अंधारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. उत्तरीय तपासणीसाठी पैठणच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.